आता एक मोठी बातमी समोर येते. रोहित आर्याचा मराठी अभिनेत्रीसोबत संवाद सुरू होता. चित्रपट निर्माता असल्याचं सांगत त्यानं संपर्क साधलेला होता. अभिनेत्री रुचिता जाधव सोबत त्यानं संपर्क केल्याची माहिती समोर येते. रोहित आर्यानं आपण निर्माता असल्याचं सांगितलेलं होतं आणि त्याच मार्फत त्यानं संपर्क साधलेला होता. अभिनेत्री रुचिता जाधव हिच्यासोबत संपर्क केल्याची माहिती सध्या समोर येते. तर मुंबईमधील ओलीस ठेवल्याचं हे प्रकरण आहे. काही मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं, त्यांची पोलिसांनी सुखरूप सुटका केली. मात्र या एकंदरीत आरोपीच्या संदर्भात विविध माहिती समोर येते, खुलासे होत आहेत. हाच आरोपी असलेला रोहित आर्याचा मराठी अभिनेत्रीसोबत संवाद सुरू होता. आपण चित्रपट निर्माता असल्याचं सांगत त्यानं संपर्क साधलेला होता. अभिनेत्री रुचिता जाधव हिच्यासोबत त्यानं संपर्क केलेला होता आणि त्याचे काही चॅट्स हे समोर आलेले आहेत. सोशल मीडियाच्या मार्फत हा संपर्क साधण्यात आलेला होता आणि त्याचे फोटो सध्या समोर येत आहेत. रोहित आर्यानं निर्माता असल्याचं सांगत तिला संपर्क केलेला होता. या संदर्भात अधिकची बातचीत करूयात. अभिनेत्री रुचिता जाधव या स्वतः आपल्या सोबत आता सध्या बातचीत करण्यासाठी जोडल्या गेलेल्या आहेत. रुचिताजी नमस्कार, एनडीटीव्ही मराठीवर आपलं स्वागत आहे. सध्या जी घडामोड मोठी घडतीये, रोहित आर्याच्या संदर्भात मोठा दावा केला जातोय. मराठी विविध अभिनेत्रींसोबत त्याचा संवाद होता असं कळतंय. त्यातलं एक नाव आपलं सुद्धा आहे. आपण या संदर्भात काय खुलासा कराल, आपला काय दावा आहे?
<laughs> नाही, दहा दावा असा काही नाही. त्यांनी मला चार ऑक्टोबरला मेसेज केलेला. मी ऍक्च्युली रोहित आर्या या व्यक्तीला दोन हजार दहा अकरा साली मी चित्रपटाचं डबिंग करायला गेलेले तेव्हा स्टुडिओमध्ये भेटलेले.
हम्म
आणि इंडस्ट्रीमध्ये कसं आपण एकामेकांना इंट्रोड्यूस करतो तसं आता कोणी इंट्रोड्यूस केलेलं मला आठवत नाही, कारण काही दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर मला इंट्रोड्यूस केलं होतं आणि तेव्हापासून नंबर एक्सचेंज झालेला आणि माझ्या फोनमध्ये सेफ होता नंबर.
हम्म
मग त्यानंतर ते happy Diwali, happy new year, बस एवढे फक्त मेसेजेस जे काय एक्सचेंज व्हायचे ते झाले होते. मग संपर्क असा काहीच नव्हता. आणि अचानकपणे आता चार ऑक्टोबरला त्यांनी मला मेसेज केलेला की मी एक पिक्चर सुरू करतोय आणि त्या संदर्भात बोलायचं आहे.
हम्म
तर जेव्हा त्यांनी मेसेज केला मी थोडी बिझी होते, पण मी नंतर फ्री झाला विचारलं की आपण बोलायचं का एकामेकांशी.
हम्म
आणि मी एक सात वीसची गोष्ट आहे, मी जेव्हा त्यांना फोन केला त्यांनी मला ही सेम टू सेम हीच स्क्रिप्ट सांगितली जे त्यांनी केली.
हम्म
म्हणजे एक इनोसंट माणूस असतो जो हॉस्टेज धरतो मुलांना आणि मेसेज गव्हर्नमेंटपर्यंत पाठवायचा आहे. आणि मला जेन्युअनली वाटलेलं की तो मला पिक्चरचीच नरेशन देतोय.
हम्म
मग मी त्याला विचारलेलं की माझा रोल काय असणार, तर तो मला बोलला एक तर तू टीचरचा रोल मी विचार करतोय, जी मुलांबरोबर किडनॅप्ड होते, किंवा तू एका पेरेंटचा रोल करू शकतेस जिथे तो जो व्यक्ती आहे ज्यांनी किडनॅप केलेला आहे त्याचा मेसेज तू बाहेर मीडियापर्यंत किंवा जे ऑफिशियल्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतेस.
हम्म. रुचिताजी, जेव्हा आपलं या संदर्भात बोलणं झालं तेव्हा सिनेमाचं नाव काय आहे, कधीपासून त्या शूटिंगला सुरुवात होतीये, इतर कोणते अभिनेते यामध्ये असतील, अशी काही स्वरूपाची माहिती त्यांनी सांगितलेली होती आपल्याला?
या या डेफिनेटली, हे तर आपण नॉर्मली विचारतोच.
हम्म.
तर त्यांनी मला सांगितलेलं की मी विचार करतोय अप्रॉक्सिमेटली डिसेंबर जानेवारीमध्ये आपण फ्लोअरवर जाऊ.
हम्म.
मला अजून कास्ट म्हणजे असं कोण मोठा मी कास्ट घेणार नाहीये, कारण का आपण हे नॉर्मल बजेटला घेऊन मूवी करत आहे. ह्या लहान लहान मुलं जे आहेत ते हिरो आहेत पिक्चरचे, असं तो मला बोललेला.
हम्म. हम्म.
आणि बाकीचे डिस्कशन्स तो मला बोललेला आपण भेटल्यावर बोलू एकमेकांशी, which is understandable, कारण का फोनवर तुम्ही थोडक्यात नरेशन करता आणि मग भेटल्यावर तुम्ही प्रॉपरली स्टोरी सांगता. हे हे नॉर्मल आहे, म्हणजे जे लोक इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांना पटेल मी काय बोलतीये ते.
हो, बरोबर. आपण या त्यांना भेटणार होतात का, त्यांची भेट घेणार होतात का या सिनेमा संदर्भात ज्याविषयी त्यांनी ऑफर आपल्या समोर ठेवली होती?
हो, तर तो मला काय म्हणाला की मी ऑडिशन्स घ्यायला सुरुवात करणार आहे दिवाळीनंतर आणि मी सांगेन की केव्हा येऊन भेटायचं काय. तर मी त्याला सांगितलेलं की तू मला ऑप्शन्स दे, कारण का मी युजली ट्रॅव्हल करत असते पुण्यालाच, म्हणजे माझ्या माहेरी. तर मग जेव्हा तुम्हाला डेट्स दे आपण फिक्स करू. मग त्यांनी स्वतःहून मला एक तेवीस ऑक्टोबरला मेसेज केलेला की सत्तावीस, अठ्ठावीस किंवा एकोणतीस केव्हा जमणार आहे तुला. तर मी तेव्हा बोललेले की आपण अठ्ठावीसला भेटू. पण जेव्हा त्यांनी मला सोमवारी मेसेज केला की आपण मंगळवारी भेटणार, तू म्हणजे what time तू उद्या येणार आहेस, आणि आर ए स्टुडिओचं त्यांनी मला लोकेशन पाठवलं, सगळं केलं.
हम्म.
तर माझे जे सासरे आहेत राजेंद्र माने, तर ते एच एन रिलायन्समध्ये ॲडमिट होते.
हां. हम्म.
त्याच्यामुळे सगळं पूर्ण घर आमचं खूप जास्त म्हणजे ऑफकोर्स आम्ही त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेट करत होतो. तर म्हणून मी त्याला बोलले की मला जमणार नाही यायला आणि म्हणजे पॉसिबलच नाही आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यावर त्याची प्रतिक्रिया, मी त्याला बोलले पंधरा नोव्हेंबर नंतर भेटू आपण, पण त्याची एकदम नॉर्मल प्रतिक्रिया होती. तुम्हाला बोलला की नो वरीज, टेक केअर, हा त्याचा शेवटचा रिप्लाय होता.
ओके. रुचिताजी, या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर बातचीत केली त्यासाठी धन्यवाद. तर या संदर्भातली आणखी माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय, इतर अशा कोणत्या मराठी अभिनेत्री होत्या ज्यांच्यासोबत रोहित आर्यानं संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता?
अ, एकूणच आपण जर बघितलं तर आता या रुचिता जाधव स्वतःहून पुढे आलेल्या आहे आणि त्यांनी त्यांच्यासोबत रोह Rohit Arya यांनी संवाद साधला असल्याचं स्पष्ट केलंय. यासोबत सध्या जी आपल्याला माहिती मिळते की याच ठिकाणी Rohit Arya यांनी गिरीश ओक यांनी देखील येऊन या ही जी कार्यशाळा होती किंवा ही ऑडिशन होती, या ऑडिशनमध्ये मार्गदर्शन करावं असं अशी विचारणा त्यांच्याकडे केली होती. यासोबतच उर्मिला कानेटकर कोठारे यांना देखील त्यांनी संपर्क केला होता असं आपल्याला सूत्रानुसार नुसार कळतंय. याची आपल्याला जे स्पष्टता आहे किंवा हे यामध्ये कितपत तथ्य आहे हे गिरीश ओक असतील, उर्मिला कानेटकर कोठारे असतील हे स्वतःच सांगतील. मात्र अ, Rohit Arya गेल्या काही वर्षापासून फिल्म इंडस्ट्रीमध्ये होता आणि वेगवेगळ्या लोकांसोबत त्याचा परिचय होता आणि त्यांच्यासोबत Rohit Arya या संपूर्ण अ, जी डॉक्युमेंटरी तो बनवणार होता या डॉक्युमेंटरी संदर्भात चर्चा करत होता, तशा पद्धतीने सांगत होता. अ, या सगळ्यात आपण बघतोय की ज्या प्रकारे रुचिता जाधव यांना संपर्क Rohit Arya यांनी केला होता तशाच प्रकारचा संपर्क इतर काही अभिनेत्यांना देखील केला असल्याचं कळतंय. इ-, काही अभिनेत्यांच्या मुलांना देखील, अ, Rohit Arya याने संपर्क केला असल्याचं कळतंय. या सगळ्याचा तपास मुंबई पोलिसांच्या माध्यमातून, क्राईम ब्रांचच्या माध्यमातून केला जातोय. थोड्याच वेळात आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी क्राईम ब्रांच येऊन या घटनेचं रिक्रिएशन देखील करणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर या सगळ्यावरनं एक दिसून येतंय की Rohit Arya याने हे किती प्री प्लान्ड याची स्क्रिप्ट बनवली होती. Rohit Arya याचा जर आपण व्हिडिओ नीट बघितला तर त्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की मी जिवंत राहिलो तर ज्या प्रोजेक्टसाठी मुलांना इथे बोलवलेला आहे तो सक्सेसफुल होईल, मात्र मी जर जिवंत राहू शकलो नाही तर मोठं नुकसान होईल. याचा अर्थ त्याच्याकडे दोन्ही ऑप्शन्स रोहित आर्यानी स्वतःकडे ठेवले होते. जर त्याला जी चर्चा सरकारसोबत करायची होती, जी वाटाघाटी करायची होती किंवा जे बोलायचं होतं हे जर यशस्वीरित्या पार पडलं असतं तर त्यांनी त्या जी ऑडिशन्स ज्या प्रकारच्या या एकूणच, अ, डॉक्युमेंटरीसाठी सुरू केली होती ते पूर्णत्वास नेण्याचा त्याचा मानस कदाचित असावा, यासाठी त्याने मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केले होते. आणि याचाच प्रत्यय आपण बघतोय की अभिनेते अभिनेत्यांना त्याने संपर्क देखील केला होता. ऋतुजा.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.